हॅलो या ठिकाणी डॉक्टर मोहन देशमुख सर आलेले आहेत जे देशमुख कुटुंबाचे आहेत ए बाबा खाली बसा ना खाली बसा, बसा तुम्ही जर खाली बसला नाही तर हे आंदोलन यशस्वी होणार नाही तुम्ही थोडे कपडे माळण्याच्या उद्देशाने जर उभा असाल तर हे चुकीचं आहे त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर एवढे भयंकर वळ होते त्यांनी संविधानासाठी आपलं शरीर त्या ठिकाणी संपवलं आणि आपण जर खाली बसणार खाली बसणार खाली बसणार खाली, बस खाली बस खाली बसा खाली बसा इकडून बस खाली उपस्थित सर्व लाँग मार्चचे नेते आणि यांच्या प्रमुख नेतृत्वात या ठिकाणी हा लाँग मार्च निघाला असे आशिष भैया वाकोडे आणि परभणीचे सर्वच ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते औरंगाबादचे पॅन्थर रिपब्लिकन सर्व पक्षाचे आमचे लढवये सर्वच ज्येष्ठ नेते भीमसैनिक आपल्या सर्वांना मी जय भीम करतो सचिनराव मायच्यानं कुणाचा नाद करा पण परभणीचा नाद करू नका संपल्याला आंदोलन जिवंत करण्याची ताकद जर कुणात आहे तर ती परभणीवाल्यामध्ये हे तुम्ही दाखवून दिलं yeah. आणि मी मला या आश्चर्य या आया बहिणींचं वाटतंय की या जवळपास गौतम नगरचे किती जण आहेत हात वर करा सगळे गौतम नगर आहे आता हे गौतम नगरच्या महिलांना सर्वात जास्त मारहाण झाली पण त्या हारल्या नाहीत घाबरल्या नाहीत त्यांनी सांगितलं गोरबांड तुझी विकेट पाहल्याशिवाय परत येणार नाही त्या चिगरबा आज आमच्या रमाईच्या लेखी म्हणून आली रे आली गोरबांड आता तुझी वारी आली सोडायचं नाही संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जी भूमिका घेतली संविधानाच्या रक्षणासाठी तुम्ही जे झालं संविधानाच्या रक्षणासाठी सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी शहीद झाला माझा समाज एकटा पडलाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही म्हणून खाम येऊन आमचा पॅनथर नेता शहीद विजय बाबा वाकुडे सुद्धा त्या ठिकाणी गेले त्यांना टेन्शन आलं होतं की माझ्या समाजाला न्याय मिळाला नाही ते केसेसला घाबरले नाही ते पोलिसांना घाबरले नाही ते इतरला या फायरला घाबरले नाहीत एक पॅन्थर आहे पोलिसाला घाबरू शकत नाही तो फक्त आमच्यातून यासाठी गेला की माझ्या समाजाला न्याय का मिळाला नाही अनेक राजकारण झालं सोमनाथ सूर्यवंशीचं आंदोलन संपलं मार्च काढून हे आंदोलन जिवंत केलं तुम्ही दाखवून दिलं की आमच्यासाठी जगण्याचा एकमेव आदर आमच्याकडे काही नसलं तरी चालेल पण आम्हाला जर संविधानाकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढण्याची ताकद हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलं अरे इथं दोन वाघ येते ए ते जखमी कुठे तर ए जखमी कुठे तर उभा राहा हे दोन जखमी तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामच्या अरे त्याला पळू पळू मारलं पळू पळू मारल त्याला जणांना या ठिकाणी त्या व्हायरल केल्या अक्षरशे लोक रडत होते ते मार खाताना बघणारा हा ढाण्या वाघ इथं जखमी अवस्थेमध्ये प्लास्टर घेऊन आलाय आणि त्याने सांगितलं कि भाई आम्हाला फक्त आमच्या हातावर खांद्यावर गळ्यावरती जय भीम होत म्हणून मारहाण केलं टॅटू काढला म्हणून मारहाण केलं आता वाले काय म्हणतात माहितीये का जेव्हापासून यांना टॅटू बघून मारले ना तेव्हापासून सगळे टॅटू वाले जय भीम लिहाला बुक ता। येत एवढी ताकद या तरुणांमध्ये ही ताकद तुम्ही दाखवली खरंच तुम्हाला जय भीम मित्रांनो आज पुन्हा घटना घडली हा सोपान पवार आणि याची अवलाद हा एकटा नाही हा देशव्यापी षडयंत्र तुम्ही लॉंग मार्च मध्ये चलत असताना आज पुन्हा घटना घडली अमृतसरला पंजाबला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर संविधानच प्रतीक जाळून टाकलं आणि बाबासाहेबांच्या खांद्यावरती चढून बाबासाहेबांच्या पुतळ्यावरती हातुड्याने हल्ला करण्यात आला ही घटना पंजाबमध्ये आज दुपारी घडली इथं बोर्ड नावाचा फोडला हा पवार हे देशव्यापी सुरू आहे देश लक्षात घ्या आणि जर तुमचं आंदोलन उभा राहिलं नसतं ना तर या ठिकाणी आतापर्यंत अनेक पुतळ्यांची विटंबना या हरामखोरांनी केली असती तुम्ही दाखवून दिलं तुम्ही खचून जायचं नाही मी वाकोडे विजय वाकोडे यांचे आव्हान करतो अरे दुःख छोट नाही आज गाडीने उडून दिलं हाताला लागलं आणि मी ज्या वेळेस फोन केला त्यावेळेस आशिष वाकोडे यांनी सांगितलं की भाई माझ्या वता वतीने समाजाला सांगा की हात मोडला काय पाय मोडला काय रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लाँग मार्च चालत राहील आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे या ठिकाणी अनेक तरुण फिरतात त्यांच्यासोबत आंबेडकरी चळवळीच्या चा, चौथ्या पर्वाचे सचिन पाच गुंजे असतील अमोल भालेराव असतील आमचे सिद्धार्थ राव ज्येष्ठ नेते असतील भीमराव साहेब असतील आमचे रवी दादा सोन कांबळे असतील असे अनेक नेते हे निघालेत पोलीस धमक्या देतात गेल्या वेळेस परवाणीला मी भाषण केलं होतं तुमचा लाँग मार्च निघला होता त्याच्यात मला पुन्हा समजलं की गृहमंत्री देवेंद्र फडणवीसला दीपक भाईने आरोतोरो बोल अरे देवेंद्र फडणवीस तुला आरोतर बोलायचं नाही तर काय बोलायचं आमचे मुर्जे पाडल्यावर तू जागा होणार आहे का काय बोलायचं तुला अरे दगडाचं काळीज आहे का तुझ अरे आमच्या भाईनी रस्त्याने चालतय पटापटा फडतायत आमच्या भागाला त्या ठिकाणी गाड्या उडवत आणि देवेंद्र फडणवीस उद्योग आणायला गेलाय कुठंतरी दावोसला अरे आमचा इतर संविधानाचा खेळ करून उद्योग करून आमचे मुर्दे पडायला लागलेत आणि तुम्ही दावसला जाता योग्य नाही आणि म्हणावट ही ताकद तुमच्या पाठीशी आज औरंगाबाद मोठ्या प्रमाणात तुमच्या पाठीशी आहे अनेक बाजूला एक सभा चालू आहे ती सुद्धा ही सभा चालू आहे हा लॉन्ग मार्च मोठा होत जाईल पण आया बहिणीनो भावांनो आशिष भैया मी तुम्हाला पुन्हा कळकळीचं आव्हान करतोय की तुम्हाला ज्या दिवशी वाटेल ना की आता आम्हाला या ठिकाणी आम्ही थकलोय जीवाला काय होईल त्या दिवशी तुम्ही थांबा लढायचे अनेक मार्ग आहेत पण आता बलिदान जाऊ द्यायचं नाही हे सुद्धा या माध्यमातून जाहीर करतो आणि तुमचं आंदोलन अशाच पद्धतीने पुढं वाढत जाईल त्याची ताकद वाढत जाईल अनेक या पद्धतीने का। का। या काउंटर अनेक घटना घडतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका अनेक काउंटर मार्ग निघतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका ठामपणे हा मोर्चा पुढे घेत जा घेऊन जा असं आव्हान करतो आणि सर्व भीम सैनिकांना या ठिकाणी आव्हान करतोय की लॉंग मार्च हा मानवतेसाठी आहे संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी आहे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी या ठिकाणचा माऊली सोट म्हणून जो लातूरचा त्याला न्याय देण्यासाठी उभा आहे अरे यांच्या मागण्या गैर काय त्या आमच्या आईने दहा लाख रुपये तोंडावर जिगरबाज आई म्हणावं लागेल रमाईची लेख म्हणावं लागेल यांची जात सोडू देऊ नका आणि सोमनाथ सूर्यवंशी विजय बाबाचं बलिदान वाया जाऊ देऊ नका एवढं असणारं आव्हान करतो आणि थांबतो जय भीम আশিষ <muchas> ভাইয়া